नमस्कार मित्रांनो मित्रांनो aai kuthe kay karte मालिकेत अनिरुद्धची भूमिका साकारणारे अभिनेते मिलिंद गवळी सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं दिसत आहे. अनेकदा समाजातील घडामोडींवर ते पोस्टमधून व्यक्त होताना दिसतात. त्यांच्या पोस्ट या अनेकदा चर्चेचा विषय असतो. नुकतंच मिलिंद गवळींनी रेल्वे अपघातावर सविस्तर पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये त्यांनी मुंब्रा दिवा दरम्यान झालेल्या अपघाताचा उल्लेखही केला आहे. याशिवाय त्यांच्या जवळच्या व्यक्तीचा रेल्वे अपघातात मृत्यू झाला होता, त्याबद्दलही त्यांनी या पोस्टमधून सांगितलं आहे. गेल्या वीस वर्षामध्ये एकावन्न हजार लोकांचा मुंबईत रेल्वे अपघातात मृत्यू झाला आहे. नऊ जूनला विरुद्ध दिशेने येणाऱ्या दोन ट्रेनमध्ये खांबाला लटकलेली माणसं एकमेकांना आदळली आणि चौदा जण खाली रुळावर पडले. त्यामध्ये पाच जणांचा मृत्यू झाला. अनेक वर्षापूर्वी माझ्या शारदाश्रम शाळेच्या मुख्याध्यापिका वर्गीस मॅडम रेल्वेतून उतरताना वांद्रे येथे प्लॅटफॉर्मवर पडल्या. त्या अपघातात त्या गेल्या. आपल्या आजूबाजूला असंख्य लोक आहेत, त्यांचं कोणी ना कोणीतरी रेल्वेमध्ये दगावलं किंवा जखमी झालं आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये चौदा हजार मृतदेह क्लेमेड आहेत, त्यांची ओळखच पटलेली नाही.